दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
साहेब, सध्या तुम्ही केंद्रात सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून आहात, मात्र तुम्हाला मोर्चा का काढावा लागतोय असं?
मंत्री असलो तर मी कार्यकर्ता आहे, मी बौद्ध समाजाचा मी आहे, त्यामुळं मोर्चा काढणं हा काय गुन्हा नाही आहे. लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याचा अधिकार आहे. हा विषय केंद्राच्या हातामध्ये नाही, हा विषय हा बिहार सरकारच्या हातामध्ये आहे आणि शांततेनं मागणी करण्यासाठी अशा पद्धतीचं आंदोलन करण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे आजचा मोर्चा काढ.
केंद्रात सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून आहात, मात्र तुम्हाला मोर्चा का काढावा लागतोय असं?
मंत्री असलो तर मी कार्यकर्ता आहे, मी बौद्ध समाजाचा मी आहे, त्यामुळं मोर्चा काढणं हा काय गुन्हा नाही आहे. लोकशाहीमध्ये मोर्चा काढण्याचा अधिकार आहे. हा विषय केंद्राच्या हातामध्ये नाही, हा विषय हा बिहार सरकारच्या हातामध्ये आहे आणि शांततेनं मागणी करण्यासाठी अशा पद्धतीचं आंदोलन करण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे आजचा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
खरं तर अनेक आंबेडकरी पक्ष आज एकत्र आले आहेत, मात्र प्रकाश आंबेडकर आलेले नाहीत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल? प्रकाश आंबेडकर आले नाहीत.
चल चल.